मित्रांनो बघा, बिल्ला आणि पाखऱ्याने गुलाल घेतलेला आहे आणि ते बघू शकतात अ, गुलाल अ, घेतल्यानंतर फोटोशूट चालू आहे, बघू शकतात अ, पोरांचा. सौरभ बाय पण येते छकड्यावरती, बघू शकतात. मित्रांनो बघा, अ, बिल्ला आणि पाखऱ्याने गुलाल अ, घेतलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुझं नाव काय?
माझं नाव सूरज आणि माझ्या बैलाचं नाव पाखऱ्या.
अ, कुठल्या गावचा पाखऱ्या?
चांभारली, आई गावदेवी प्रसन्न चांभारली.
आणि आज अ, पायरा कसा घडून आला?
पहिला माझा मित्रच आहे आकुर्लीचा बाला, भरपूर दिवस बैल मागत होता. बैलाला यावर्षी गुलालच नव्हता, आता पहिला गुलाल भेटला यावर्षी.
अ, दादा, पा- या वर्षाचा पहिला गुलाल आणि पहिली शर्यत होते, तर अ, कसं काय झाली शर्यत?
पहिलाच गुलाल.
आणि
भरपूर सुंदर झाली शरद. माझ्या शेटला कधी उजव्या खांदी पब्लिकला नव्हता घातला, तरी आम्ही प्रयत्न केला, बैल चांगला पळाला.
दादा, तुम्ही बोलले उजवी त्या खांदी पलवला नव्हता, पण अ, पहिल्यांदाच एक रिस्क घेऊन अ, तुम्ही शर्यत अ, केली आणि आणि विजय देखील अ, झालेला आहे आणि शर्यतीसाठी पण अ, खूप अंधार झाला होता, तर अ, एक मनामध्ये भीती पण असेल की अ, बाहेर पण जायची, तर अ, कसं काय पोरांनी सपोर्ट केला?
बैलाने आमची इच्छा पूर्ण केली. हो, बरोबर आहे. भीती नव्हता. बैलाला घेऊन चार वर्ष झाले, अजूनपर्यंत बैल सकाळी सोडून साताऱ्याच्या बाहेर कधीच गेला नाही.
गाडी कशी जमून आली दादा?
गाडी माझी पहिली पळून आली ती आम्ही मोठी गाडी धरलेली, तर त्या शर्तीत आम्ही सुतात मार खाल्ला, तरी आम्ही रिस्क घेतली दुसऱ्या फेऱ्याला बैल पलवायचा, ते पण पब्लिकनी, आणि बैलांनी यश दिलं आम्हाला.
तर अ, आज एक अ, सुट्टी एक अ, महत्वाची एक शर्तीमध्ये बोललं जातं.
बाला शेठ होता बिल्लाचा मालक.
बालाशेठ, आज अ, तुमच्या नंदीनी पण अ, गुलाल घेतलेला आहे, तर
लई दिवस इच्छा होती का आमचा पण बैल कधीतरी गुलालात राहील. आज चांगली गाडी.
की विजय झाल्यानंतर या म्हणून अ, एक तुम्हाला माहिती होतं की आज गुलाल घेणार म्हणून.
हा गुलाल बोललो होता ना, शंभर टक्के गुलाल घेतला. आमच्या नंदीवर विश्वास होता ना.
तर अ, त्या त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? अ, पायरा पहिल्यांदाच घडून आला आणि
नाही, तो बैल आमचाच आहे स्वतः, म्हणजे मित्राचाच आहे, पण आमचा स्वतः स्वतःचाच बैल घरच्यासारखा.
घरचे सारखं आम्ही.
आ- आज आज इथे एक आयोजन पण चांगला होता आणि कदाचित अ, बोलले होते की आयोजक का शेवटचा मैदान आहे, तर अ, काय सांगाल तुम्ही? अ,
आयोजन तर खूप सुंदर होता.
असंच त्यांचं मैदान.
साठी आलो होतो, तर अ, गुलाल वगैरे झालेला आहे आणि दादा बरं वाटलं, कारण की खूप, अ, या क्षेत्रामध्ये काम करून अ, असं एक अ, मोठ्या लोक भेटतात आणि एक अ, प्रेम देतात, बरं वाटतात.
दादा, आम्हाला मोठं करणारे तुम्हीच आहात. तुम्ही नसते तर आम्ही या क्षेत्रात मोठं झालोच नसतो. तुमच्या मुलं बैलांची आमची ओळख होती.
नक्कीच आहे. दादा, तुमच्या मुलं तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही बाईट घेऊ शकतात, कारण की तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत.
सपोर्ट तर तुमचा आमच्यापेक्षा जास्त आहे.
कारण की दादा तुम्ही तुमचे नंदी आपले नंदी चॅनलवरती दाखवण्याचा उद्देश आहे आणि त्या उ- त्या उद्देशानुसारच मी व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्ही सपोर्ट करतात, मला पण बरं वाटतं.
धन्यवाद दादा. धन्यवाद.